नमस्कार, नमस्कार.
लग्न होतं की तुमचं तर आता.
अरे लग्न न फिग्न सोड भाऊ, केदार मोबाईल मध्ये दुनियाची ऑफर आहे. 17 प्रो मॅक्स 2 TB आलाय म्हणा ना.
हाय की भाऊ.
घ्या मग लवकर, लग्नाचा टाइम झालाय.
एकच राहिले पण अजून.
एकच पाहिजे बाबा, बायको बी लग्नात काढ आणि फिट, तेवढं कुठं आहे?
काढ हो, कमी काढतो. अरे अरे, दमानं दमानं.
दमानन फिमान, इथं दुनियाचं लग्नात नवरी पळून जायची. हा, हे कुठून फाडायचंय भाऊ?
हो का, इथं हिरवं लिहिले बघा तिथं.
हे हिरवं काढायचं.
कसा वाटला कलर?
आहा, हे तर खरा पीस पाहिजे होता. मुआ! <laughs> द्या पॅक करून, चला. तुमचं स्कॅनर द्या.
हो, काय आमच्याकडून, हा.
हो काय, आमच्याकडून तुम्हाला कवर, एक कवर, एक स्क्रीन गार्ड आणि एक तुम्हाला ह्याच्यासोबत चार्जर बी दिला आम्ही अजून.
कवर, हे मोबाईल.
कंपनी देना गेल्या पण आम्ही देऊ लागलो.
या.
हो का, हे कवर ऑरेंजला ऑरेंज.
कलरला कलर मॅच. अजून तुमचं शर्ट बी कलरचं झाले.
अहो काय सांगू, ह्याच्यावर तर बायको रेडी झाली लग्न करायला. कुठं आहे स्कॅनर? घ्या लगेच.
हो का, हो का, हे घ्या स्कॅनर.
हो का, स्कॅनर. आले की.
आले.
येस. पिशवी जरा मोठी दिला असता तर घरी जवारीला तर झाली असती.
तुमचं लग्न आहे, अजून तुम्हाला पुष्पगुच्छ द्यायचं राहिले.
द्या बरं, द्या लवकर, काय द्यायचं ते द्या.
पेढा घ्या.
तोंड बी गोड करतो आम्ही, असं तसं नाही.
हा.
हो का, वहिनीला घेऊन या पुन्हा.
आ?
हा.
वहिनी फक्त मंडपात आहे का बघू द्या. हा, घ्या. झालं का?
हा.
हा, हे ब्लाऊज पीस कशाला दिला?
ब्लाऊज पीस नाही.
शाल आहे का? राहू द्या. हा, जरा मला गडबड आहे, पुन्हा बघतो. हा, नका नका, तुम्ही हात लावू नका, आता झालं तुमचं काम. येतो हा.
या या.
दुपारून या लग्नाचं जेवाय हा.
हो.
बुंदी केली.
बरं.
हा. <laughs> 17 प्रो मॅक्स 2 TB. ए वागायनो घेतला र, वाजव चल.
हा. वाजव.
अरे, इथं का मोबाईल गेलास? मंडपातून नवरी पळून गेली तिथून. चल लवकर.
मंडपातून पळून गेली?
गेली रे बाबा.
जाऊ दे मग, आता मी काय करू?
इथं काय करायलास तू?
अरे मूर्खा, 17 प्रो मॅक्स 2 TB घेतलाय. दुबई, हाँगकाँग, सिंगापूर पेक्षा एकदम स्वस्त आणि वाजवी दराला. कुठं? केदार मोबाईल, कल्पना टॉकीज रोडला, उदगीर. पागल डोक्याच्या, सांगायलास मला तू. जा. आर तसल्या नवऱ्या गेल्या तर गेल्या 56. का बघ, मोबाईल बघून चार अजून तयार होत्याल, चार उद्याच. हा, पण आत्ता जर ही स्कीम हुकली तर पुन्हा मिळणार नाही. त्याच्यासाठी मित्रांनो, केदार मोबाईल, उदगीर, कल्पना टॉकीज रोड, खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा आणि आजच आपला मोबाईल बुक करायचा. अहो, लग्नाची तारीख पुढे ढकला येईल हो, पण एवढा चान्स भेटलेला कुठं जाणार आहे? हा हा? चला मग, दोघी तिघी तर येताल की 17 प्रो मॅक्स बघून. हा, एक तरी सेल्फी मागेल की. तिनं सेल्फी मागितला, मंगळसूत्र तिच्या गळ्यात. हा, <laughs> ए वाजव.